नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी pallavichinchawade आणि तुम्ही पाहताय Organic Katta. ऑर्गॅनिक कट्ट्यावर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण आलो आहोत परळीमधील GVT म्हणजेच Global Vikas Trust या संस्थेमध्ये. ही संस्था मागील दहा वर्षापासून मृदा संधारण आणि जलसंधारणामध्ये काम करत आहेत. ही संस्था राज्यभरातच नव्हे तर देशभरामध्ये नावारूपास आली आहे. यासोबतच मागील तीन वर्षापासून Global Vikas Trust सेंद्रिय शेतीवर आधारित पंचवीस एकर क्षेत्रावरती वेगवेगळे प्रयोग करत आहेत. त्याच्यामध्ये मग सेंद्रिय शेतीसाठी लागणाऱ्या ज्या काही निविष्ठा असतील त्या कशा बनवायच्या हे देखील ते करत आहेत. तर सेंद्रिय शेती कशा पद्धतीने केली जाते किंवा ग्लोबल विकास ट्रस्टचं काय काम आहे हे सविस्तरपणे आपण जाणून घेऊया ग्लोबल विकास ट्रस्टचे शिवलिंग रुद्राक्ष सर यांच्याकडूनच. तर शेतकरी मित्रांनो, आपल्यासोबत ग्लोबल विकास ट्रस्टचे शिवलिंग सर आहेत. तर सर, आपलं ऑर्गॅनिक कट्ट्यावरती खूप खूप स्वागत. आता सगळ्यात पहिल्यांदी ग्लोबल विकास ट्रस्टची नेमकी काय ओळख आहे ती थोडक्यात सांगा.
अ, सर्वप्रथमतः नमस्कार मॅडम तुम्हाला आणि सर्वांना माझा नमस्कार.
नमस्कार.
अ, अतिशय छान असा प्रश्न मॅडमने उपस्थित केलेला आहे की ग्लोबल विकास ट्रस्टची ओळख म्हणजे नेमकं काय आहे. तर ग्लोबल विकास ट्रस्टची ओळख मी एकदम सांगण्याचा थोडासा प्रयत्न करतो. अ, तसे ओळख जर सांगायला गेली तर लोकांना पाणी वाटण्यापासून जी संस्थेची सुरुवात झालेली आहे ती संस्था आज लोकांच्या गावामध्ये, लोकांच्या शेतामध्ये पाणी आणण्यापर्यंत संस्था पोहोचलेली आहे.
हम्म.
ज्या लोकांचे उत्पादन साधारणतः एकरी वार्षिक साधारणतः तीन ते साडेतीन हजार रुपये होतं, त्या शेतकऱ्यांचं उत्पादन आज कुठेतरी एक लाख रुपयापर्यंत जाऊन पोहोचलेलं आहे. तर माझ्या मते अं, सगळ्यांसाठी जर सांगायचं गेलं तर गावामध्ये पाण्याची निर्मिती असेल, शेतामध्ये बागायती असेल आणि घरामध्ये आर्थिक क्रांती असेल, या उद्देशानं ही संस्था काम करते आणि ही ओळख आहे ही संस्थेची माझ्या मते फारशी आहे.
हम्म. जेव्हा ग्लोबल विकास ट्रस्टची स्थापना करायची होती तेव्हा या संस्थेचे संस्थापक माननीय mayank_gandhi सर यांच्या मनामध्ये नेमके कोणती उद्दिष्ट होती किंवा त्यांच्या ही संस्था सुरू करण्यामागे त्यांच्या मनात नेमके कोणते विचार होते?
अं, तसं जर पाहायला गेलं अं, तर mayank_gandhi सर असतील आणि आपला मराठवाडा असेल आणि शेतकरी असेल, हे जुळून येणं म्हणजे फार योगायोगाची गोष्ट आहे.
हम्म हम्म हम्म
कारण की mayank_gandhi सरांचा थोडक्यात जर परिचय द्यायचा झाला तर ते एक शहरीकरणामध्ये खूप असे नावाजलेले व्यक्ती होते. त्यांनी मोठमोठे शहरं वसवलेले होते आणि संबंध भारतच नाही तर भारताबाहेरच्या अनेक देशामध्ये जाऊन त्यांनी त्या ठिकाणी शहरीकरण वसवलेली होते. परंतु बाहेर देशातले जी काही सुधारणा आहे ते आपल्या देशात झाली पाहिजे या अनुषंगाने ते ज्यावेळेस भारतामध्ये आले आणि भारतात आल्यानंतर इथल्या काहीतरी अडचणी वेगळ्याच होत्या, तर त्या अडचणीवरती जर काम करायचं असेल तर त्यांनी निवडला की ग्रामीण भाग. आणि या ग्रामीण भागामध्ये कोण राहतो, तो ग्रामीण भागामध्ये राहतो जास्तीत जास्त आपला शेतकरी वर्ग. आणि शेतकरी वर्गाच्या प्रामुख्याने काय अडचणी येतात, तर शेतकरी वर्गाची प्रामुख्याने अडचण आहे की त्यांचं शेतीतील उत्पादन फारसं कमी आहे, त्यांना शेतीसाठी पाणी भरपूर नाही, त्यांना कोणती पिके लावावी त्याचे चांगलं असं मार्गदर्शन नाही. त्या अनुषंगाने मयंक सरांनी दोन हजार सोळाला ही संस्थेची स्थापना केलेली आहे आणि उद्दिष्ट फक्त एवढंच ठेवलेलं होतं की भारत देशाचा अर्थव्यवस्थेचा कणा म्हणून ज्यांना आपण शेती संबोधतो ती शेती चांगल्या पद्धतीने विकसित झाली पाहिजे, शेतकऱ्यांचा चांगला विकास झाला पाहिजे, या अनुषंगाने दोन हजार सोळाला ही संस्था स्थापन झालेली आहे.
हम्म. ग्लोबल विकास ट्रस्टचं मुख्य काम हे जलसंधारण आणि मृदा संधारणामध्ये होतं, परंतु मागील तीन वर्षापासून आता ही संस्था सेंद्रिय शेतीकडे वळत आहे. तर सेंद्रिय शेतीकडे का वळावं वाटलं संस्थेला?
तसं जर सांगायचं गेलं मॅडम तर त्याचं प्रामुख्यानं असं आहे की मराठवाडा म्हटल्यानंतर दर तीन वर्षानंतर या भागामध्ये दुष्काळ पडतो. म्हणजे मराठवाड्यामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या पाचवीला पुंजाला म्हणजे दुष्काळ आहे आणि दुष्काळावरती पाण्यावरती मात करायची असेल तर जलसंवर्धन केलं गेलं पाहिजे.
हम्म. हम्म.
या अनुषंगाने सुरुवातीच्या काळामध्ये जलसंवर्धन आणि मृदा संवर्धन या गोष्टीवरती काम करण्यात आलं. परंतु जर गावामध्ये पाण्याची उपलब्धता चांगली झाली तर इथला शेतकऱ्याचा विकास झाला पाहिजे. या अनुषंगाने दोन हजार एकोणीस पासून प्रत्यक्ष फळबाग लागवडीकडे संस्था वळली गेली आणि हे करत असताना मागच्या सहा सात वर्षामध्ये एक गोष्ट मयंक सरांच्या लक्षात आली की शेतकरी शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवत असताना कुठंतरी उत्पादन वाढवत असताना त्यावरचा जो खर्च आहे हा खर्च कुठंतरी वाढत जात आहे आणि जमिनीचा जो पोत आहे हा पोत कुठंतरी खालवत जात आहे. मग शेतकऱ्याचा उत्पादनावरील खर्च कमी झाला पाहिजे आणि येणाऱ्या पिढीसाठी ही जमीन चांगली राहिली पाहिजे. या अनुषंगाने कृषीकुल ट्रेनिंग सेंटरमध्ये पंचवीस एकर क्षेत्रावरती मागील तीन वर्षापासून सेंद्रिय पद्धतीने वेगवेगळे प्रयोग या ठिकाणी राबवले जात आहेत आणि मला वाटतंय की येणाऱ्या काळामध्ये हे प्रयोग नक्कीच देश नव्हे तर पूर्ण राष्ट्रासाठी हे प्रयोग यशस्वी ठरणार आहेत आणि यातून आपली शेती ही विकसित होणार आहे.
तर सर आता मला सांगा की ग्लोबल विकास ट्रस्ट मध्ये नेमकी सेंद्रिय शेती कशी केली जाते, कुठले कुठले प्रयोग केले जातात?
नक्कीच मॅडम, पण त्याच्या अगोदर मला थोडंसं एक सांगू वाटतंय की सेंद्रिय शेती करण्यामागचा उद्देश जो आहे तो म्हणजे जमिनीचा पोत हा खराब होत जात आहे.
हम्म.
पण शेतकऱ्यांना जर जमिनीचा पोत सुधारवण्याचा प्रयत्न केला गेला तर शेतकऱ्याचं उत्पादन कुठंतरी खालावत आहे.
हम्म.
असे अनेक उदाहरणं आपल्या देशामध्ये नव्हे तर बाहेर देशातनं पण आपल्याला ऐकायला मिळालेले आहेत, पाहायला मिळालेले आहेत.
हम्म.
परंतु हे करत असताना एक शाश्वत शेतीचा विकास झाला पाहिजे, शेतकऱ्याचं उत्पादन वाढलं पाहिजे आणि मृदाचं जे आरोग्य आहे, मृदा संवर्धन ज्याला आपण संबोधतो ते पण चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे.
हम्म.
या अनुषंगाने कृषीकुल ट्रेनिंग सेंटरमध्ये मागच्या तीन वर्षापासून गो आधारित शेती करण्याचा प्रयत्न केला जात आहे.
हम्म.
त्यासाठी इथे मराठवाड्यातील खास करून दोन गाईच्या जातींचा संवर्धन केलं जातं. त्यामध्ये पहिली जात आहे आपली लाल कंधारी आणि दुसरी जात आहे देवणी जात आहे. या गायीपासून जे काही आपल्याला मिळणारं शेण आहे, गोमूत्र आहे, याचा आपण आपल्या शेतामध्ये उपयोग करून शेतातील जमिनीची उत्पादकता वाढवू वाढवण्यासाठी करत आहोत आणि त्याची सुपीकता पण वाढवत आहोत. हे सर्व काही करत असताना तंत्रज्ञानाचा पण वापर आपण या ठिकाणी केला गेला पाहिजे. यासाठी इथे आधुनिक पद्धतीची ड्रीप प्रणाली बसवलेली आहे, जेणेकरून शेतीला आणि पिकाला जेवढं हवं तेवढंच पाणी आपल्याला देता येतं. त्यामुळे होतं काय की अगोदरच्या महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये पाणी हे फार कमी आहे, परंतु पाण्यावर मात करायची असेल, पीक चांगलं आणायचं असेल, जमिनीचं आरोग्य सुधारायचं असेल तर नक्कीच आपल्याला कुठेतरी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला गेला पाहिजे आणि ड्रीपद्वारे शेतीला पाणी दिले गेले पाहिजे. हे सर्व काही करत असताना आज शेतकऱ्यांना वाटत आहे की गाई हे ओझं वाटत आहे, पण गाईपासून जे काही शेण भेटतं त्या शेणाचं जर चांगल्या पद्धतीने कंपोस्टिंग केलं आणि ते शेण जर आपण शेतीमध्ये खत म्हणून वापरलं तर बाजारातून आपण आज साडेतीन हजार रुपये चार हजार रुपये प्रति क्विंटल प्रमाणे जी रासायनिक खतं आणतो ह्या खतावरचा कुठेतरी खर्च कमी होईल आणि ज्याला आपण काळी आई म्हणून संबोधतो त्या जमिनीचं कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये संवर्धन होईल.
हम्म. तर आता मला सांगा की आपण सेंद्रिय शेती करत असताना कोणकोणत्या निविष्ठा इथं तयार केलेल्या आहेत आणि त्या निविष्ठांचा पिकांमध्ये कसा वापर करतो?
अगदी चांगला प्रश्न विचारला मॅडम. या ठिकाणी आता बरेचसे शेतकरी जे आहेत ना, हा शेणखत आता मिळत नाही, जनावरांची संख्या कमी झाली, या अनुषंगाने शेणखत वापरत नाहीत.
हम्म.
तर इथे गाईच्या शेणापासून चांगल्या पद्धतीने वर्मीकल्चरचा वापर करून आपण शेणखत कुजवत आहोत आणि त्याला वर्मी कंपोस्ट जे म्हणतो ते वापरत आहोत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर गोकृपा अमृतद्वारे आपण या शेणखताची कंपोस्टिंग करून ते कंपोस्ट खत वापरत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोकृपा अमृतम नावाचं एक बॅक्टेरियल कल्चर आहे, याचा वापर आपण आज या शेतीमध्ये करत आहोत. त्याचबरोबर आपण कुठल्याही पिकाला स्फुरद असेल, पालाश असेल, मायक्रोन्यूट्रिएंट्स असेल याची आवश्यकता असते, परंतु हे बाजारातून आणायचं म्हटलं तर आज वेगवेगळ्या कंपन्या आहेत, त्यांचे वेगवेगळे दर आहेत, हे परवडत नाही. तर त्याला अनुसरून आपण शेतीमध्ये ज्या काही गोष्टी आहेत, जसं आपण केळीचं केळफूल आहे, बेलाचं बेलफळ आहे, रुचकीचा पाला आहे, असे वेगवेगळे वनस्पती वापरून या ठिकाणी आपण निविष्ठा तयार करत आहोत आणि त्या अनुषंगाने त्या शेतीमध्ये वापरून चांगले उत्पादन घेण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत.
हम्म. हम्म. सेंद्रिय पद्धतीने Global Vikas Trust मध्ये कोणकोणत्या पिकांचं उत्पादन घेतलं जाते?
तसं जर पाहायला गेलं तर Global Vikas Trust हे फळपिकामध्ये काम करते.
हम्म.
तर प्रामुख्यानं असेल लिंबोणी असेल, संत्रा असेल, मोसंबी असेल, जांभूळ असेल, रेशीम असेल, त्यानंतर डाळिंब असेल, केळी असेल, पपाया असेल, आंबा असेल, त्याचबरोबर भाजीपाला पिके, ह्या सर्व पिकावरती म्हणजे शेतीमध्ये जे पिकं शेतकरी घेतात अशा सर्व पिकावरती सेंद्रियमध्ये Global Vikas Trust काम करत आहे.
हम्म. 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 अ, तर सर आता आपण सेंद्रिय पद्धतीने अ, संस्थेच्या वतीने तर पिकं घेतच आहोत, परंतु या सेंद्रिय पद्धतींचा वापर करून खरंच जमिनीचा पोत सुधारला का किंवा त्या पिकाची फळाची गुणवत्ता सुधारली का, हे आपण चाचपणी करण्यासाठी काही आपल्याकडे यंत्रणा आहे का?
तसं जर पाहायला गेलं ना मॅडम, याची सुरुवात आपल्याला करावी लागेल की जमिनीचं आरोग्य सुधारलं आहे अथवा नाही.
हम्म, हम्म.
तर यासाठी आम्ही साधारणतः वर्षातून तसं तांत्रिक पद्धतीने पाहायला गेलं तर वर्षातून किमान एक वेळेस मृदा आरोग्य तपासणी केली गेली पाहिजे, परंतु आम्ही आमच्या याच्यासाठी वर्षातून दोन वेळेस आम्ही मृदा तपासणी करतो.
हम्म.
तर त्याच्यामध्ये आम्हाला प्रामुख्याने एक गोष्ट लक्षात आलेली आहे की ज्याला मातीचा आत्मा असा संबोधला जातो तो म्हणजे सेंद्रिय कर्ब, आणि हा सेंद्रिय कर्ब भले आज खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला नाही, परंतु जो पूर्वजाच्या वेळेस दोन पॉईंट पाच टक्के होता तो आज कुठंतरी पॉईंट तीन पर्यंत येऊन थांबलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
परंतु ज्यावेळेस तीन वर्षापासून आम्ही ही प्रॅक्टिस करतोय तर तो पॉईंट तीन वरचा पॉईंट पाच पर्यंत म्हणजे झिरो पॉईंट पाच पर्यंत पोहोचलेला आहे आणि पॉईंट पाच पर्यंत तो कॉन्स्टंट आहे.
हम्म.
म्हणजे तो फार वर पण गेलेला नाही आणि खाली पण आला नाही, म्हणजे कुठंतरी एक लेवलवरती थांबलेला आहे.
हम्म. हम्म.
हे जर आपण रासायनिक पद्धतीत पाहिलं तर वरचेवर वरचेवर तो खाली कमी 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 येतो.
कमी होत चालले.
हा एक बदल मला याच्यातून जाणवलेला आहे. दुसरी जी गोष्ट विचारली तुम्ही की फळपिकामध्ये तुम्हाला क्वालिटीमध्ये काय जाणवलं का, तर मी त्याला असं जोडू इच्छितो की फळपिकाच्या क्वालिटीमध्ये जर पाहायला गेलं तर ह्याची ज्याला सेल्फ लाईफ म्हणतो, टिकवण क्षमता म्हणतो आपण, ही टिकवण क्षमता थोडीशी अधिक आहे.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यानंतर याची चव आहे, ही चव अतिशय छान आहे.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी असेल किंवा उद्योगपती असतील किंवा शहरी भागातील अनेक लोक असतील, यांच्या स्वतःच्या आरोग्यासाठी हे खूप लाभदायक आहेत.
हम्म. हम्म.
तर मला एवढंच सांगू वाटतंय की याच्यातून पहिली गोष्ट मातीवरती झालेली आहे, मातीचे जे सेंद्रिय कर्ब आहे हा सुधारलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट जी आहे ते फळपिकाची जी टिकवण क्षमता आहे, टिकवण क्षमता चांगली झालेली आहे आणि चांगलं अन्न, पोषक अन्न हे शेतकऱ्यांना असेल किंवा इतर लोकांना खाण्यासाठी भेटत आहे.
हम्म. अ, तर आपण सेंद्रिय शेतीमध्ये अ, चांगलं उत्पादन येण्यासाठी ज्या काही निविष्ठा तयार करतो त्या निविष्ठा ग्लोबल विकास ट्रस्टने अगदी म्हणजे त्याचं मॉडेल तयार केलेलं आहे. परंतु या निविष्ठा शेतकरी त्यांच्या पातळीवरती तयार करू शकतील का?
हा, तर या निविष्ठा शेतकरी त्यांच्या पातळीवर खरंच तयार करू शकतात.
हम्म.
याच्यामध्ये स्वतः ग्लोबल विकास ट्रस्टनेही पुढाकार घेतलेला आहे.
हम्म.
पाहायचं झालं तर वर्मी कंपोस्टचं बेड जर आपण बाजारात विकत घ्यायला गेलो तर ते साधारणतः दोन हजार ते अडीच हजार रुपयापर्यंत भेटतं आणि कल्चरचे पैसे वेगळे असतात.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फक्त आठशे रुपयामध्ये ते बेड दिलं जातं, त्यासोबत कल्चर दिलं जातं, ज्यामुळे शेतकरी स्वतःच्या शेतामध्ये वर्मी कंपोस्ट तयार करू शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
हा झाला पहिला मुद्दा.
हम्म.
दुसरा मुद्दा जो आहे, जे वेगवेगळे मग मी सांगितले की तुम्हाला तुम्हाला केळ फुलाचं आम्ही द्रावण तयार करतो, बेलफळाचं द्रावण करतो, तर ह्या सगळ्या गोष्टी शेतकऱ्याच्या बांधावरती आहेत.
हम्म. हम्म.
आणि मला वाटतं की हे तयार करण्यासाठी फारसं काही अवघड गोष्ट नाही. शेतकरी स्वतःच्या बांधावरच्या सर्व गोष्टी वापरून शेतामध्ये स्वतः एक नवीन तंत्रज्ञान आणून चांगलं उत्पादन घेऊ शकतो.
हम्म.
फक्त शेतकऱ्याने स्वतःमधील जो आळस आहे हा आळस कुठंतरी सोडून दिला पाहिजे आणि अनाठाई होणारा खर्च थांबवला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मला अजून एक सांगावंसं वाटतं, कारण की आज समा समाजामध्ये वेगवेगळे माध्यम आलेले आहेत आणि त्या माध्यमामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने माहिती प्रसारित केली जाते आणि कधीही अपूर्ण ज्ञान हे नक्कीच एक घातकी असतं. तर त्यासाठी एक चांगलं ज्ञान जर तुम्हाला हवं असेल, सेंद्रिय पद्धतीचं चांगलं प्रशिक्षण जर तुम्हाला हवं असेल तर शेतकऱ्यांनी नक्कीच ग्लोबल विकास ट्रस्ट अंतर्गत चालणाऱ्या कृषीकुल ट्रेनिंग सेंटर येथे भेट द्यावी आणि सेंद्रिय पद्धतीने कशा पद्धतीने या ठिकाणी शेती केली जाते, निविष्ठा कशा तयार केल्या जातात आणि त्याचा वापर कसा केला जातो, यासाठी त्यांनी नक्कीच भेट देऊन त्याबद्दलची माहिती घ्यावी.
हम्म. तर आता सेंद्रिय शेती करायचं म्हटलं तर शेणा मातीमध्ये हात कालवावे लागणार, त्याच्यामुळे बरेच शेतकरी सेंद्रिय शेतीकडे वळायला कानकूस करतात. तर याच्यामध्ये काम करत असताना तुमचा नेमका काय अनुभव आहे?
अ, याच्यामध्ये काम करत असताना असा अनुभव आहे की शेतकऱ्यांना ह्या सगळ्या प्रक्रिया थोड्याशा किचकट वाटतात आणि त्यांच्याकडे वेळ कमी असतो, त्यामुळे शेतकरी याच्याकडे फारसे वळत नाहीत.
हम्म. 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 हम्म.
परंतु ज्यावेळेस ते आमच्याकडे येतात आणि इथली सर्व परिस्थिती पाहतात तर त्यावेळेस त्यांचं थोडंसं मनसंधारण होतं.
हम्म. हम्म. हम्म.
अ, मला थोडंसं एवढंच सांगावं असं वाटतंय की ज्या ठिकाणी पण आपण आपल्या पद्धतीने शेती करत आहात त्या ठिकाणी शेती करत असताना ज्या काही रासायनिक निविष्ठा आहेत यांचा जो काय अमाप वापर करतात तो वापर कुठेतरी मर्यादित करावा आणि सेंद्रिय निविष्ठांचा वापर आपण आपल्या शेतीमध्ये वाढवावा, जेणेकरून आपल्या जमिनीच्या आरोग्याबरोबर स्वतःचे आरोग्य, समाजाचे आरोग्य आणि देशाचे आरोग्य आपण सुधारू शकतो.
तर शिवलिंग सर, अगदी तुम्ही वेळात वेळ काढून तुम्ही Global Vikas Trust संस्थेबद्दल अगदी सविस्तरपणे माहिती दिली आणि नक्कीच याचा फायदा सेंद्रिय शेती करू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांना होणार आहे, कारण की त्याचं मॉडेलच आपण आपल्या या आवारामध्ये पूर्णपणे तयार केलेलं आहे. तर तुमचं ऑर्गॅनिक कट्ट्याच्या वतीने खूप खूप धन्यवाद. तर मंडळी, अशा पद्धतीने Global Vikas Trust संस्था सेंद्रिय शेतीमध्ये कसं काम करते हे आपण रुद्राक्ष सरांकडून सविस्तरपणे जाणून घेतलं. तुम्हाला त्यांनी केलेलं सेंद्रिय शेतीबद्दलचं काम जाणून घ्यायचं असेल तर त्यांच्या कृषीकुल प्रशिक्षण केंद्राला तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता. तर चला भेटूया अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.